नमस्कार, मी डॉक्टर गणेश जयशेटवार, सिनियर हेमॅटॉलॉजिस्ट आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट तज्ज्ञ, यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटी हैदराबादमधनं आलेला आहे. आज जागतिक कर्करोग मास या निमित्त आपण आज नांदेडमध्ये अ, ही पत्रकार पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. रक्ताचे विविध प्रकारचे आजार असो, रक्ताचे कर्करोग असो, रक्ताचे प्राणघातक आजार जसे aplastic anemia, immunodeficiency disorder, blood cancer, leukemia, lymphoma, myeloma या सर्व आजारांवरती आज आजच्या घडीला अत्यंत प्रभावी आणि अ, खूप हायली सक्सेसफुल म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के क्युअर असलेले विविध अ, चिकित्सा पद्धती अवेलेबल आहेत. Bone marrow transplant, immunotherapy, targeted therapy, conventional म्हणजे जुनी किमोथेरपी या सगळ्या चिकित्सा पद्धतीद्वारा रक्त रक्ताचे विविध आजार किंवा रक्ताचे कर्करोग हे पूर्णपणे ठीक होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे. So blood cancer is not the end of the road. I will say it is a beginning of a new journey with a new perspective. हा एक blood cancers are highly curable, blood disorders are highly curable. रक्ताचे आजार पूर्णपणे बरे होतात, रक्ताचे कॅन्सर पूर्णपणे बरे होतात. बोन मॅरो ट्रान्सप्लांटची शक्य सक्सेस होण्याची शक्यता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असते. हा पॉझिटिव्ह मेसेज आपल्या पत्रकार बंधूद्वारे जनसामान्यापर्यंत, म्हणजे मी नांदेड जिल्ह्याचा नांदेड अ, येथे धर्माबाद येथे धर्माबादचा रहिवासी आहे आणि माझ्या मराठवाड्याच्या सर्व जनसामान्यांपर्यंत ही पॉझिटिव्ह मेसेज, हा पॉझिटिव्ह धडा आपण सर्वांपर्यंत पोहोचवावा ही आपल्या सर्वांना विनंती. ए एम एल हा रक्तातला सर्वात घातक कर्करोग आहे आणि नाही नव्वद टक्के ए एम एल ह्या आजारावर बोन मॅरो ट्रान्सप्लांट ह्या चिकित्सा पद्धतीद्वारा क्युअर होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के असते.
ह्या ब्लड रक्ताचा कुठलाही आजार असो, मग तो नॉर्मल रक्तहीनता खूप कॉमन आहे. रक्तहीनता म्हणजे ॲनिमिया म्हणतो आम्ही त्याला मेडिकल वैद्यक. पन्नास वर्षाखालील दहा महिलांमध्ये सात ते आठ महिलांना रक्तहीनताचा त्रास असतो आणि पुरुषामध्ये प्रत्येक दहा पुरुषामध्ये तीन ते चार पुरुषांना रक्तहीनताचा त्रास असतो.